श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजच्या स्वामी संदेशामध्ये मनापासून स्वागत आहे. जे भक्त उत्साह स्वामी संदेश ऐकत आहेत त्या सर्व भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराज प्रमाण करून त्यांच्या संदेशाला सुरुवात करूया. मार्गदर्शनाखाली जीवनातील संकट सोडविणारा, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करणारा हा संदेश अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या जीवनातील प्रत्येक जण हा एक नवा मार्ग दाखवणारा सिग्नल आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये हार मानू नका. तुमच्या जीवनातील प्रतिकूलता तुमच्या शक्तीला परिष्कृत करायला येते, त्यामुळे प्रत्येक संकटाला एक संधी समजा. तुमच्या मनातील धाड, वेल्स आणि आत्मविश्वास हा तुमच्या सर्व अडचणींवर मात करायचा एकमेव मार्ग आहे. जगाच्या स्पर्धेत जिंकण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट आवश्यक आहे, ती म्हणजे आपल्या त्यावर एकाग्रता आणि विश्वास. तुम्ही काय करायला प्रारंभ करता ते तुमच्या जीवनात काय घडवून आणेल हे तुमच्या स्वतःवर अवलंबून आहे. धैर्य आणि मेहनत या दोन गोष्टी तुमचे भविष्य बदलून टाकू शकतात. तुमच्या मेहनतीला फळ मिळेलच, पण यशाच्या वाटेवर जर तुम्ही सकारात्मक राहिले तर आणखी जलद प्रमाणात तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या मनातील प्रचंड शक्ती तुम्ही अजूनही विचार केला नाही, पण एकदा तुम्ही ओळखले की तुम्ही सगळे जगू शकाल. तुमच्याशी निष्ठा आणि धैर्य ठेवा आणि विश्वास सर्व शक्तीला तुम्हाला मार्गदर्शन करतील. तुम्ही थांबले तर तुम्ही पराभूत व्हाल. त्यामुळे संपूर्ण विश्वाला तुम्ही आपल्या सामर्थ्याचा ठसा दाखवून थांबू नका, प्रयत्न सुरू ठेवा. तुलनेत तुम्ही कमी नाही, तुम्ही जास्त आहात. तुम्ही तुमच्या आयुष्यातील दिशा ठरवू शकता. संकट येण्याचं आहे तर त्या संकटाचा सामना करण्याची शक्ती तुम्ही तयार करू शकता. श्री स्वामी समर्थ. जेव्हा तुमचं मन थांबवण्याची इच्छा करता तेव्हा तुमच्या आत्मविश्वासाचा संसार होणारा क्षण असतो. कधीही खचून जाऊ नका, कारण प्रत्येक संकटात एक मोठा धोळ यश घडलेला असतो. तुमच्या आणखी काही चांगले होईल असा विश्वास ठेवा आणि ते होणारच. तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला जास्त नाही, फक्त चांगला विश्वास आणि संयम आवश्यक हवा आहे. तुम्ही कितीही कठीण परिस्थितीत असाल तरी तुमच्या मनात ज्या व्यक्तीची शक्ती तुमचे मार्गदर्शन करेल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक कष्टाला दृष्टिकोनाप्रमाणे पहा आणि ते यश आणण्यासाठी एक पाऊल ठरेल. धैर्य आणि विश्वास ठेवा, तुमच्या जीवनातील सर्व गोष्टी लवकर तुमच्या आधारावर येणार आहेत. तुम्ही नायक बनू इच्छिता तर तुम्हाला प्रगती गती ठेवणारे ठरले पाहिजे. तुमच्या कष्टाला हरणारा नसेल. यश येईल इतका सोपा आहे जितकं तुमचं मन विश्वास ठेवा. जीवनात तुमचे जीवन तुम्ही तयार करतात, यासाठी केवळ आत्मविश्वास आणि कामाची आवड हवी आहे. तुम्ही ज्या गोष्टीला आवर्जून करण्याचा प्रयत्न कराल त्यात यश मिळेल. तुम्हाला निश्चित सोपं जाईल. आपल्याला आयुष्यात चांगली गोष्ट घडायला वेळ निघून गेलेली नाही, फक्त त्या गोष्टीसाठी तयार राहा. दूरदर्शनावर तुमचे भविष्य चांगले चित्रित करा. जसं तुम्ही प्रत्यक्ष मनाला आनंद देते, सकारात्मक तुम्ही ठराल, जे तेज होईल याची विश्वास ठेवा. सपोर्ट करण्यात योग्य लोकांना शोधा, कारण तुमच्या यशांना त्यांचा महत्त्वाचा वाटा असेल. स्वतःची खरी ओळख शोधा, ती ओळख तुमचे यश निश्चित करू शकते. श्री स्वामी समर्थ.